नमस्कार मंडळी, मी रोहिणी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आणि आज आहे सुकन्या आणि सागरदादाच्या हळदीचा कार्यक्रम. आणि इथं शुभांगी काकूंचं बघा इथं डेकोरेशन चालू आहे. तर या दोघी मावळ भाचे आहेत, दोघी मिळून डेकोरेशन करतात. आता नेहमीच मी डेकोरेशन झाल्यानंतर व्हिडिओ शेअर केलेला असतो, तर आज बघा नक्की कोण डेकोरेशन करते. या शुभांगी काकू म्हणजे आपल्या सुकन्याची मम्मी बरं का, आणि ही त्यांची भाची. आणि आज हळदीला ना त्यांनी कोपरा ना कोपरा घराचा छान सजवलाय. आता इथं रंगीबेरंगी फुलं वापरलेत, त्याच्यानंतर दिव्यांचे दिवे झगमगते दिवे वापरलेत. आणि आता त्याच्यानंतर पारंपरिक वस्तीपासून ना आधुनिक काहीतरी थीम बनवायची अशा प्रकारे डेकोरेशन पण केले. हे बघा किती सुंदर दिसते हे सगळं. आता इथे ना हळदीची धामधूम सुरू होणार होती, त्यामुळे नातेवाईक मित्रमंडळी सगळ्यांची येणं जाणं चालू होतं. आणि सगळ्यांच्या मानापानाच्या या सगळ्या गोष्टी करून एवढं सुंदर डेकोरेशन केलं काकूनी, खरं तर मानलं पाहिजे. आणि ह्या डेकोरेशनमध्ये ना त्यांच्या फॅमिलीमधला प्रत्येक मेंबर साथ देतो बरं का. आता लग्नानंतर सुकन्याच्या लग्नाला नवीन आयुष्याला सुरुवात होणार, तर त्याची सुरुवात हळदीने केली जाते आपल्याकडे, अशी परंपरा आहे. कारण हळद शुद्ध आणि सकारात्मक मानली जाते, म्हणून आयुष्याला नवीन सुरुवात शुद्धता आणि सकारात्मकतेने चालू करण्यासाठी आजचा कार्यक्रम खूप उत्साहात पार पडणार आहे. आता इथं एका रूममध्ये ना आपल्या नवर नवरीबाईचा मेकअप चालू आहे. आता जसं मागच्या वेळी मी तुम्हाला सांगितलं होतं की सुकन्याची ओरिजिनल केस आहेत एवढे लांब, त्यामुळे हेअरस्टाईलसाठी थोडासा वेळ लागणार होता, त्यामुळे नवरीबाई तयारीला लवकरच बसली होती. आणि बघा किती गोड दिसते, अजून तर मेकअप कंप्लीट व्हायचं आहे. आता इथे माझ्या सगळ्या मैत्रिणी छान रेडी झाल्या होत्या, जरा माझीच तयारी राहिली होती, आयुष सावरायचं. त्याच्यानंतर आज त्यात लाईट पण गेली होती, पुण्यात कधीच लाईट जात नाही, पण आज खूप वेळ लाईट गेली होती, म्हणून इथं मी मेघनाताईकडे आले होते तयारी करायला. आणि आजचा माझा मेकअप मात्र मेघनाताईंनी केला होता बरं का. आता आमची सगळी तयारी करून ना आम्ही हळदीच्या हॉलवर पोहोचलो. हळदीचा हॉल म्हणजे आपल्या सोसायटीचाच हॉल होता, क्लब हाऊसमध्ये तिथे कार्यक्रम होता. आता आम्ही तिथे पोहोचलो. डेकोरेशन तर खूपच छान केलं होतं, कारण सकाळपासूनच तयारी चालू होती. आता हा बघा, हा छोटासा कुकू पण आला होता कार्यक्रमाला.
हा पण आलाय. हा मग काय.
आता हळदीची वेळ येत होती, सगळे नातेवाईक आले होते आणि सगळ्यांचा उत्साह वेगळाच होता. सगळे बरोबर येल्लो कलरच्या म्हणजे पिवळ्या रंगाच्या साड्या नेसून आले होते. कुणाची मेकअपची घाई चालली होती, कुणाची फोटो काढायची घाई चालली होती आणि ही मित्रांची वेगळीच लगबग चाललेली असते.
आणि आता ही आपली नवरीबाई बरं का. आता तिच्यासोबत फोटो काढायची सगळ्यांची धांदल उडली होती, चालू होती. आणि आता इथं बघू शकताय की आरास घालायची चालू आहे. गव्हाची आरास घातली आणि आपल्याकडे ना आरास घालून त्याच्यावर पाट ठेवून मग नवरा नवरीला त्याच्यावरती बसवतात. आता ही डेकोरेशन एवढं सुंदर केलं होतं, आरास घातलं, त्याच्यावर चेअर ठेवलेत आणि आता त्याच्यानंतर नवरा नवरी बसणार आणि सगळं ओव्हरऑल डेकोरेशन हे असं होतं. आता इथं बघू शकताय की इथं पण छोट्याशा दोन बाहुल्या ठेवल्या होत्या आणि त्याच्यानंतर असं एवढं सुंदर डेकोरेशन केलं होतं. आता लग्नाचा कार्यक्रम सगळ्यात जास्त कोण एन्जॉय करत असेल ना तर या करवल्या बरं का. करवल्या मस्त एन्जॉय करत असतात. आता हे फोटोग्राफर ते त्यांचं काम करत होते, नवरा नवरी पोज देत होते आणि मी इकडे डेकोरेशन काय काय केले ते बघायच्या मध्ये धुंद होते एकदम. आता ही आपली आर्याबाई, ती व्लॉग शूट करण्यात बिझी आहे बरं का. आता ही पण युट्यूबरच आहे. आता इथं नवरीची एंट्री एकदम हटके होणार होती, त्यामुळे आता मी इथं ब-, तेच बघत होते की नवरी येणार होती. आणि हे पाहुणे मंडळी, मित्रमंडळी सगळेच खूप उत्सुक होते आता नवरीची एंट्री होणार म्हणून. आता फोटोग्राफर दादांचं त्यांचं काम चालू होतं फोटोशूट घ्यायचं. आता इथे फायनली त्यांची दोघांची एंट्री झाली नवरा नवरीची आणि इथं त्यांचं फोटोशूट पण झालंय. आता मला जास्त गर्दी असल्यामुळे ना व्यवस्थित क्लिअर व्हिडिओ घेता आला नाही, पण ठीक आहे, जेवढा पण आला असेल तुम्हाला अंदाज आला असेल कार्यक्रम कसा झालाय. आणि आजच्या दिवशी ना एका नवरीच्या मनात काय घालमेल असते बरं, नवीन आयुष्य चालू करायची डोळ्यात स्वप्न पण असतात, पण आई वडिलांना सोडून जाण्याचं दुःख पण असते, त्यामुळं मन पण थोडंसं हळ-, हळवं असतं. आता इथे एंट्री तर झाली होती, त्याच्यानंतर औक्षण करून घेतलं दोघांचं आणि थोडंसं फोटोशूट पण झालं यांचं. आता नवरीबाईची पारंपरिक साडी, गजरे, छान मेकअप, त्याच्यामुळे एक नवरीचा लुक ना वेगळाच उजळून येत होता. बाकी ही मंडळी नवरीबाईच्या घरातली बरं का, सगळ्या चुलत्या, वहिन्या आणि चुलत बहिणी, तर सगळ्यांनी मिळून म्हटलं ठीक आहे. आता छोटीशी कुरवली बघायची का तुम्हाला, किती सुंदर दिसते ना ही. आता आपल्या नवरीबाईच्या मागे जे उभे आहेत ना हे, तर हे बऱ्यापैकी नवरीबाईचे भाऊच आहेत सगळे. एवढे सुंदर भाऊ असताना आयुष्यात काय पाहिजे पाठीशी ना. आणि या आपल्या करवल्या मस्त एन्जॉय करतात ते. आता इथं नवरीबाईची एंट्री तर झाली, सगळ्यांनी मिळून त्यांचं औक्षण केलं मस्त नवरा नवरींचं. आणि ह्या माझ्या मैत्रिणी छान इथं बसून ना आम्ही सगळा कार्यक्रम एन्जॉय करत होतो. आणि आता रात्रीची वेळ होत होती ना, आता थोडीशी थंडी पडते, थंडी पण वाजत होती. मग काल थंडीत उशीरपर्यंत आम्ही हळद खेळायला थांबल्यामुळे ना आज माझा घसा खराब झालाय. थोडासा व्हिडिओमध्ये तुम्हाला चेंज येत असेल माझा आवाज आज, पण काही हरकत नाही. खूप एन्जॉय केलाय काल आम्ही हळदीमध्ये. आता इकडे आपलं आयुष, त्याच्यासाठी ना मी छान कुर्ता तयार करून ठेवलेला घालायला, पण त्याला तो घालायचाच नव्हता. आजकाल आम्हाला स्वतःची चॉईस आली ना, त्यामुळे आम्हाला स्वतःच्या चॉईसचे कपडे घालायचेत. आता इथं नवरा नवरी बसले होते पाटावरती, म्हणजेच खुर्चीवरती, आणि हळद लावण्यासाठी आम्ही वाट बघत थांबलो होतो इथे.
आता आपल्या नवरीबाईला सगळ्यात आधी हळद मी लावून घेतलं बरं का. आधी तिचं औक्षण केलं छान आणि त्याच्यानंतर या मावशी सांगतील ना त्या पद्धतीने तिला हळद लावून घेतली. आता इथं नातेवाईकांचा आणि मित्रमंडळीचा हळद लावायचं चालू होतं. बाकीचे छान बसून मस्त कार्यक्रम एन्जॉय करत होते. आयुषला मात्र भूक लागली होती आणि इथं बघा त्याचं लक्ष जेवणाकडेच होतं. कार्यक्रम तर एकदम मस्त चालू होता आणि मध्येच अशी लाईट गेली, तर सगळे एकदम बॅटरी लावून चालू होतं हळद लावायचं. मेन हळद लावायचा कार्यक्रम सुरू झाला आणि लाईट गेली. आणि काल दिवसभर असंच होत होतं. कधीच अशी पुण्यात लाईट जात नाही, पण काल दिवसभर लाईट जात होती. जवळजवळ पाऊण तासाने, अर्धा ते पाऊण तासानंतर लाईट परत आली आणि तोपर्यंत बऱ्यापैकी कार्यक्रम उरकून झाला होता, सगळ्यांची जेवणं झाली होती. त्यामुळे मला जेवायचे मेनू पण तुम्हाला दाखवता आले नाहीत. मस्त पण जेवण खूप छान केलं होतं. आता कार्यक्रम तर आनंदात पार पडला होता, त्यामुळं मित्रमैत्रिणींची एन्जॉय तर करायला पाहिजेच, त्यामुळं बिनधास्त सगळे नाचत होते. आता काही वेळा काय होतं की हळद आणि लग्न एकाच दिवशी असतं, तर त्यामुळे थोडी गडबड उडते. पण यांनी काय केलं होतं की हळद एका दिवशी, लग्न एका दिवशी, सगळे कार्यक्रम सेपरेट सेपरेट ठेवले होते. त्यामुळं ना प्रत्येक मोमेंट लग्नाचा खूप छान एन्जॉय करता आला. आणि छान एन्जॉय करताना ना सगळ्या सगळा विधी एकदम पारंपरिक पद्धतीने छान पार पडला होता. आणि नेहमी असं होतं, जर आपल्या घरचं लग्न असेल ना तर घरातल्यांना कामातच एन्जॉय करून घ्यावा लागतो, स्पेशल असा टाईम भेटत नाही. पण इकडं ना काका काकूंनी खूप छान अरेंजमेंट केली होती, त्यामुळे घरातला प्रत्येक व्यक्ती मस्त एन्जॉय करत होता. आता हे बघा सगळ्यांचा डान्स करायचं चालू आहे आणि गाण्याचा जो माहोल दिसतोय ना तो जसाच्या तसा मला तुम्हाला दाखवायचा होता, पण आपल्या चॅनलला कॉपीराईट येतो जर जसंच तसं म्युझिक आपण दाखवतोय, त्यासाठी मला बोलावं लागते मागं, तेवढं तुम्ही समजून घ्याल अशी आशा करते मी. आता या कार्यक्रमामध्ये ना आपले बरेचसे सबस्क्रायबर होते. मी ट्राय केलंय की या व्हिडिओमध्ये सगळ्यांना कव्हर करायचं, पण त्यातून जर कोण राहून गेला असेल ना तर सॉरी बरं का, कारण प्रत्येक ठिकाणी कॅमेरा पोचू शकत नाही. आता लग्नामध्ये आई वडिलांच्या काय भावना असतात खरं सांगायचं तर, बाळ असल्यापासून मुलीला सांभाळलेलं असतं आणि आता ती लग्नाच्या उंबरठ्यावर उभी असते, त्यासाठी थोडा अभिमानही असतो आणि मनही हळवं असतं बरं का. हे सगळं मन सावरत ना कार्यक्रमात इन्व्हॉल्व्ह होऊन छान एन्जॉय करत असतात. तर इथं बघू शकता ही नवरीबाईचा भाऊ, आई, नवरीबाई खूप छान एन्जॉय करत आहेत.
आता इथं बघू शकता घरातल्या प्रत्येक व्यक्तीने खूप छान एन्जॉय केलाय बरं का. आता इथं आपली नवरा नवरी, तर त्यांनी पण एन्जॉय केलं. आयुष्यात एकदा होणारी गोष्ट असते, मस्त एन्जॉय करून घ्यायचा. आणि इथं आयुषचा पण डान्स चालू होता. आता माझं म्हणाल तर मला फारसा डान्स येत नाही, पण वातावरणातच एवढी एनर्जी होती ना, तर खूप मस्त वाटत होतं. आता जास्त नाही नाही म्हणण्यापेक्षा मैत्रिणीनं थोडीशी साथ दिली आणि मस्त मी पण एन्जॉय केला त्यांच्यासोबत कार्यक्रम. आता इथं सगळ्यांचा एन्जॉय चालू असतानाच नवरीबाईंसाठी हे छान फोटोशूट चालू होतं. हा दुसरा लुक होता सुकन्याचा, तर हा यामध्ये पण खूप सुंदर दिसत होती ती. तर या पुढचा व्हिडिओ मात्र सुकन्याच्या लग्नाचा येणार आहे आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.